नमस्कार, minal Dhamne vlog चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे क्रिस्पी Soya Chunks, तर बघत राहा. क्रिस्पी Soya Chunks मी हे नाश्त्यासाठीच बनवले आहे. त्याच्यासाठी पहिल्यांदा मी एक कढई घेतली, कढईमध्ये पाणी टाकलं, थोडं मीठ टाकलं आणि सोयाबीन टाकून दिले त्यात. सोयाबीन 5 ते 10 मिनिट भिजवण्यासाठी कढईमध्ये तसेच ठेवायचे. तोपर्यंत एका वाटीमध्ये दही घ्यायचं. दहीमध्ये थोडी धना पावडर, जिरा पावडर, मीठ, मिरची आणि हळद आणि आलं लसूणची पेस्ट टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि हे सोयाबीन आहे ना, ते 5-10 मिनिटानंतर चांगले फुगल्यावर ते चांगले निथळून घ्यायचे. निथळून थोडे पिळून घ्यायचे. पिळून झाल्यानंतर मग ते सोयाबीन लगेच त्या दह्यामध्ये टाकून द्यायचे आणि एकत्र करायचे. थोडंसं एकत्र करून झाल्यानंतर पाणी पण तुम्हाला हवं तसं त्याच्यात टाकायचं. आणि मग सोयाबीन टाकल्यानंतर वरतून कॉर्नफ्लॉवर किंवा तुमच्याकडं तांदळाचं पीठ असलं तर टाकायचं, कॉर्नफ्लॉवर नसलं तर. आणि मग नंतर तेलात ते चांगले तळून घ्यायचे. तेलामध्ये ते लगेच टाकायचे आणि थोडं बारीक गॅसवरच करायचे. टाकल्या टाकल्या लगेच ते हलवायचे नाही, हलवले तर त्याचं दही आहे ना, तर ते दह्यामुळं ते खाली चिटकतं कढईला. मग हळूहळू थोडेसे 2 मिनिटानंतर आला त्याच्यात झाऱ्याने ते खालीवर करायचं. आणि थोडेसे थोडेसे तुम्हाला कडक किंवा नरम लागत असेल त्या हिशोबाने तुम्ही ते करायचे. तर आमच्या घरात आजीबाईला चावता येत नाही, त्याच्यामुळं आम्ही एवढे काही कडक कुरकुरीत केले नव्हते. हे सोयाबीन तळण्यासाठी पण जास्त तेल वगैरे काही लागत नाही, त्याच्यामुळं मस्त वाटतो हा नाश्ता. हेल्दी पण आहे सोयाबीनचा आणि त्याच्यात बाहेरचं काहीच टाकलेलं नाही आहे. मी त्याच्यात कॉर्नफ्लोअर नव्हतं टाकलेलं, त्याच्यात तांदळाचं पीठ टाकलेलं आहे मी. कॉर्नफ्लोअर नव्हतं माझ्या घरात, त्याच्यामुळं. बघा आता मी तेलामध्ये एक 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 करून सोडते. सगळे एकाच जागेवर नाही सोडायचं, एक दोन इकडं सोडले तर 2-3 तिकडं सोडायचे, म्हणजे ते एकमेकांना चिटकत नाही दह्यामुळं. ते असे लांब लांब अंतर सोडायचं त्यांचं. सोयाबीन पलटताना दाखवल्याप्रमाणे चमचा घ्यायचा, मग त्या चमच्यामुळे ना असं काढायला पण सोपं जातं. उलटणीने ना जरा मला जमलं नव्हतं म्हणून मी तो चमचा घेतलाय.
मिस्टरांना नाश्ता देण्याच्या आधी मी एक खाऊन बघितलं होतं, तर एकदम चवदार झालं, मस्त झालं, आवडलं त्यांना पण.
विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडल्याच्या माहितीनुसार गुजरात आणि उत्तर कोकणच्या किनाऱ्यालगत अरबी समुद्रात चक्राकार वारे वाहतात.
घ्या हो, बघा कसं झालं.
याचाच परिणाम म्हणून सध्या राज्यात पावसाला पोषक वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळे पावसाचा जोर वाढणार असल्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे.
खाऊन पहा कसं झालं.
मध्य महाराष्ट्रातील काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि मुसळधार पाऊस पडू शकतो. तर या दरम्यान ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे.
मस्त.
ते इकडे पहा, खाता येतं का ते वाटांमुळं? हळूहळू खा, फिक्कं केलेलं आहे.
काय?
काय ना माझ्या नवऱ्याला दे द्या आता. काय तर माझा नाश्ता आणि स्वयंपाक झालेला आहे आणि आता 12 वाजून गेले. आम्ही आता निघालो आहे. मसाला आणायचा आहे, काळा मसाला यावर्षी आमचा अजून झालाच नाही, फक्त मिरची आणि हळद झाली. आणि आता गरम मसाला घेऊन येतो. बाईला पण घोटीला लग्नाला जायचं होतं, त्याच्यामुळे बाईची पण चालली होती आवराआवर.
लग्नाला उद्याचं लग्न करी, संध्याकाळी लवकर आले तर येऊन जाईल, नाही तर मग परवा सकाळी.
मावशीकडे मुक्कामी थांबशाल का?
हा हा.
बरं, मग आता आहे ना आम्ही 1 किलो मिरचीचा मसाला घेऊन येतो.
या या घेऊन.
हा, धने तर आणलेलेच आहे, फक्त मिरची आणायची आणि हा खडा मसाला आणू, सौदा अजून.
मसाला.
लाल मिरची आणायची काही.
हा, लाल मिरची काही घरात आहे, आणू का मग?
हा.
स्वयंपाक करून ठेवलेला आहे, नाश्त्याचे भांडे बिंडे आवरेले पा, हे पा सगळं आवरून ठेवलेलं आहे मी. काय
दुकानातून खडा मसाला पळून जाईल तो म्हणतो.
सगळं आवरले.
मी आता या साडीवर जाणार आहे.
बदला ना साडी, बदलून जा ना बाई.
मग
का बरं?
5 वाजता जायचंय, 4 साडेचार.
हा बर, मला वाटलं आत्ताच जायचंय काय थोड्या वेळाने.
नाही बाई.
चला आता आम्ही मसाला घ्यायला जातो. यावर्षी राहूनच गेला, या आत्ता घेऊ नंतर घेऊ. या पावसाने बी मध्येच गोनाटा घातला. चला, सुट्ट खोबऱ्याचं तेल पण आणायचं हो. हे बघ, ही यादी सांभाळा, यादी पण घरातच राहिली होती, परत गेले. बाईला लग्नाला जायचं होतं, त्याच्यामुळं आम्ही आहेरासाठी कपडे पण घ्यायला आलो होतो. हे कपडे पण घेतले थोडेसे आणि मग त्याच्यानंतर मसाला घेतला आणि घरी आलो. मग होलसेलच्या दुकानातून टावेल टोप्या घेण्यासाठी गेलो होतो आणि कपडे पण घेतले ना. मग तिथेच लगेच हे पायपुसणे पण होते. मग मी बरं झालं आणले, आजीला पण आवडले आणि पायपुसणे पण चांगले निघाले एकदम. बाई पहा ना काय काय आणलं.
बाईला दाखवा काय काय आणलं.
हे मिरची आणली, हे तेल आणलं, हे टोपली आणली,
हे सुट्ट आहे बाई बरं का खोबऱ्याचं तेल.
हे खोबरं आणि हे सगळा मसाला.
हे बघा, गरम मसाला सगळा मी 50-50 ग्रॅम आणलेला आहे आणि त्याच्यात फक्त जायफळ 4 नग आणलेले. अशा प्रकारे सगळा मसाला आणलेला आहे आणि 1 किलो खोबरं, 1 किलो मिरची.
करवंद, डोंगरची काळी मैना,
ये बा
काळी मैना आहे डोंगरची. मसाला आणलाय मसाला.
इकडं
आमच्या सुनबाईला मसाला करायचा आहे आता. पान का लागला, उन्हाळ्यात नाही झाला टाईम करायला.
आता लवकर उन्हाळा चालू, पावसाळा चालू झाला, मग कसं काय करायचं बाई?
हा.
15 दिवस आधीच आला पाऊस का हो? 15 दिवस
तुम्हाला म्हटलं मसाला घेऊन या, मसाला घेऊन या.
आणू म्हटलं तर आता काय करायचं. दुपारचे जेवण झाल्यानंतर 4 वाजता लगेच बघा किती जोरात पाऊस आला. पाऊस आल्यानंतर मग झालं सगळंच काम झालं. मग 5चं चहा पाणी झाल्यानंतर लगेच एक ब्लाऊज कापून ठेवलेले होते, ते फक्त जोडून आणि शिवून घेतले, फिटिंग वगैरे केली. फिटिंग करीतच होते तोच लगेच 2 गाऊन पण आले फिटिंगसाठी, मग ते पण फिट करून दिले. अशा प्रकारे आजचा दिवस गेला माझा. परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.